नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. Paranda शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द करणाऱ्या रवि गायकवाड याचा Paranda येथील मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध. माजी खासदार रवि गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याची तहसीलदार यांच्याकडे मागणी. सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख यांच्या वतीनं Paranda पोलिसात फिर्याद दाखल. वरिष्ठ अधिकारी यांना मागणी पोहोचवून पुढील कार्यवाही करू, पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांचे आश्वासन.
हैं कि रवि गायकवाड़ के ऊपर एफआईआर हो, एफआईआर हो, और अगर नहीं होंगी तो पूरे मुसलमान यहीं बैठ कर रहेंगे.
लवकरात लवकर त्यांनी FIR दाखल करून त्याला गजाआड करावं एवढी नम्र विनंती करतो.
तर ह्याच्यावर लवकरात लवकर जी योग्य ती आहे कारवाई करण्यात यावी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका Paranda. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरून धार्मिक भावना दुखावल्याने गुन्हा दाखल करावा अशी मागणी Paranda शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने दिनांक 9 मे रोजी करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख यांनी Paranda पोलिसात फिर्याद दाखल करून रवि गायकवाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मुस्लिम समाजाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदनात म्हटलं आहे की दिनांक 5 मे रोजी सायंकाळी शिवाजी चौक उमरगा येथे लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी जिल्ह्यात अत्यंत शांतपणे चाललेल्या लोकसभेच्या प्रचारादरम्यान जाणून बुजून शांतता भंग करण्याच्या हेतूनं समाजामध्ये जातीय तेढ निर्माण व्हावे या हेतूनं भर सभेत मुस्लिम समाज व मौलवी यांच्याबद्दल खालच्या दर्जात अपशब्द वापरून जिल्ह्यातील व समस्त मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखविल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर ठाण्यात फिर्याद दाखल करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांनी मागणीचं निवेदन वरिष्ठ अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसात कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते.
असं मी तुम्हाला आवाहन करतो, कसल्याच प्रकारची शांतताचे भंग न होऊ देता. आणि तुमचं जे निवेदन आहे ते मी स्वीकारलेलं आहे, त्याचा अहवाल मी माझ्या वरिष्ठांना पाठवीन, त्याच्यावरती योग्य ती निर्णय घेतील.
हर जगह सिर्फ और सिर्फ मुसलमानों को टारगेट किया जा रहा है और मुसलमानों को टारगेट करने के बाद हमारी कौम खामोश है. जब भी कोई कुछ नहीं बोल रहा है, उसके बाद भी जो है तो कोई दाढ़ी का मजाक उड़ा रहा है. दाढ़ी ये कोई छोटी चीज़ नहीं है. ये मजहब के अंदर सिर्फ दाढ़ी मुसलमान ही नहीं रखते, सिर्फ ये मुसलमान मजहब में दाढ़ी नहीं बल्कि सनातन धर्म के अंदर भी दाढ़ी की एक बड़ी फजीलत है. सिख मजहब के अंदर भी दाढ़ी की फजीलत है. उसके बाद यहूद और नसारा के अंदर भी एक दाढ़ी की फजीलत है. और दाढ़ी सिर्फ ये मुसलमान का तरीका नहीं है रखना, जितने सज्जन लोग हैं, अच्छे लोग हैं, वो दाढ़ी रखते हैं. और दाढ़ी है किस लिए? दाढ़ी खराब कामों से रोकने के लिए है। आपने देखा होगा, दाढ़ी रखने वाला कभी शराब नहीं पीता, दाढ़ी रखने वाला कभी जुआ नहीं खेलता। इसी तरीके से आप देखेंगे सनातन के अंदर भी जो महाराज दाढ़ी रखते हैं वो भी बड़े अच्छे लोग होते हैं। यानी दाढ़ी एक अच्छे इंसान की पहचान है। अब अगर कोई उठकर कुछ भी अपने ज़बान से कहे, अभी हालांकि इतना बड़ा वो खासदार है, उसको समझना चाहिए। यानी एक बड़ा सज्जन आदमी रहने के बाद भी इतनी गलीज़ ज़बान अपनी तरफ लोगों को खींचने के लिए और एक वोट के खातिर अगर किसी के मजहब का मजाक उड़ाता है तो उस पर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए। और अगर कार्रवाई नहीं होगी, अभी ऐसा नहीं है कि मुसलमानों के जो जज्बों के साथ खेला जा रहा है, हरगिज़ ऐसा मत खेलो। और मैं यहाँ से पैगाम दे रहा हूँ, जो भी अपने आप को मुसलमान कह रहा है, हर जगह उसके नाम से, रवि गायकवाड़ के नाम से एफआईआर होना चाहिए हर जगह। और जब एफआईआर हर जगह होगा और जब वो चप्पल घींचते हुए यहाँ तक आएगा तो दोबारा हर मजहब पर, चाहे वो इस्लाम मजहब हो चाहे और कोई मजहब हो, हर एक इंसान को 100 मरतबा वो सोचने पर मजबूर होना कि मैं किसी मजहब को जो है तो ख़राब ना बोलूं। और अगर प्रशासन इसमें अगर ख्याल नहीं देगा, हम आपके पास निवेदन लेकर आए हैं, अगर इस पर ख्याल नहीं देंगे तो और कल कोई उठकर और कुछ तो कहेगा। और जो ये ऐसे लोग तशद्दुद पसंद जो हैं और जो सांप्रदायिकता जो फैला रहे हैं, तो इसको रोकने के लिए एफआईआर होना ज़रूरी है। अभी तक हमने कई निवेदन दिए तहसील में, मगर उसका आज तक कोई अमल में नहीं आया। और अगर एफआईआर नहीं होगा तो इसमें हमारा प्रशासन भी मुजरिम होगा, क्योंकि आज वो दाढ़ी पर बोल रहा है, कल और कोई चीज़ पर बोलेगा। इन चीज़ों से दंगा फैलने की एक आशंका, हाँ, संभावना है। तो इसलिए अगर एफआईआर होता है तो देखो, दूसरा जब आदमी कोई भी इस्लाम के बारे में या कोई भी मजहब के बारे में बोलने के लिए वो 100 मरतबा सोचेगा। और हम ये यहाँ पर जितने मुसलमान हाजिर हैं और जो भी यहाँ पर आए हुए हैं, हम सिर्फ ये चाहते हैं कि रवि गायकवाड़ के ऊपर एफआईआर हो, एफआईआर हो, और अगर नहीं होंगी तो पूरे मुसलमान यहीं बैठकर रहेंगे।
आज परंडा पोलीस स्टेशन येथे सर्व मुस्लिम समाज रवि गायकवाड यांनी जे उलमाए करामवर आक्षेपार्ह बोललेलं आहे त्याबद्दल सर्व मुस्लिम समाजात एक रोष पसरलेला आहे. फतवा देण्याचं जी त्यांनी मी रवींद्र गायकवाड फतवा देऊ शकतो असं सांगत आहे ती. त्याला मी सांगू इच्छितो, त्याला रवी गायकवाड नाव बदलून रफी गायकवाड नाव ठेवावं लागेल, तेव्हाच ते फतवा देऊ शकतो. आणि त्याला खतना करावा लागेल, खतना केल्यानंतरच ती फतवा देऊ शकतो. फतवा कुणीही देऊ शकत नाही. फतवा देणं हे आमच्या इस्लाम धर्मात फक्त उलेमा इकरामलाच आम्ही हे काम दिलेलं आहे आणि ती बराबर ते आपलं काम करत आहेत, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा रवींद्र गायकवाड यांनी जे भाष्य केलं आहे उलमा इकरामवर, इस्लाम धर्मगुरूवर, त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि पोलीस स्टेशन PI साहेबांना नम्र विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी FIR दाखल करून त्याला गजाआड करावं, एवढी नम्र विनंती करतो.
निवेदन करतो की लवकरात लवकर योग्य जी कलम लागते किंवा जी कारवाई योग्य होती ती योग्य कारवाई ह्या ह्याच्यावर करण्यात यावी. आणि जी दाढीवर आमच्या बोललेल्या आहेत, दाढी आमच्या नबी पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची सुन्नत आहे, त्या सुन्नतवर जे त्यांनी अपशब्द बोलले आहेत की दाढी माझ्यासाठी आहे, आम्ही दाढी आमच्या नबीसाठी ठेवतो, ह्याच्यासाठी नाही. तर तो जो बोललेला आहे की दाढी फक्त माझ्यासाठी आहे, हा त्याचा एक शब्द आहे, त्याचा बोलला आहे, आम्ही आहे तर दाढी आहे. तर ह्याच्यावर लवकरात लवकर जी योग्य ती आहे कारवाई करण्यात यावी.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.